राज्याच्या अनेक भागात ढगाळ हवामान असून मंगळवारी मध्य महाराष्ट्र, कोकण तसेच इतर भागात पावसाच्या हलक्या सरी पडल्या. दरम्यान बुधवारी कोकण, मध्य महाराष्ट्र व मराठवाड्यात तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. कोल्हापूर, सातारा, सांगली, सोलापूर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, जळगाव, नाशिक, नगर, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड या जिल्ह्यांमध्ये ढगाळ वातावरणासह काही ठिकाणी हलक्या सरीही पडतील असा अंदाज हवामान विभागाने वर्तवला. सध्या अरबी समुद्रावर हवेची चक्रीय स्थिती आहे, त्यामुळे पूर्वेकडून आर्द्रतायुक्त वारे येत आहेत. तसेच राज्याच्या दिशेने थंड वारे वाहत आहेत. यामुळे महाराष्ट्रावर ते एकत्र येऊन पावसाला अनुकूल स्थिती निर्माण झाली आहे. राज्यातील काही भागात मंगळवारी पावसाने हजेरी लावली तर अनेक ठिकाणी ढगाळ वातावरण होते. I am डीच्या माहितीनुसार मंगळवारी दुपारपासून मुंबईवर ढग होते. सायंकाळपासून पावसाला सुरुवात झाली असून अरबी समुद्रात तयार झालेले कमी दाबाचं क्षेत्र महाराष्ट्र आणि गुजरातपर्यंत पसरलं असून त्यामुळे पाऊस पडत आहे. अंधेरी, वांद्रे, कुर्ला कॉम्प्लेक्स, वांद्रे आणि बोरिवलीसह पश्चिम उपनगरातील अनेक भागातही मध्यम ते जोरदार पाऊस झाला. यामुळे तापमानात लक्षणीय घट झाली आहे. मुंबईतही थंडीला सुरुवात झाली आहे. भारतीय हवामान विभाग I am डीच्या मते अरबी समुद्रात कमी दाबामुळे पाऊस पडला आहे.